जिल्ह्यासह Ashti तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याला कुठंतरी बंदोबस्त बसावा या कारणास्तव Ashti पोलीस ठाण्याअंतर्गत कडा पोलीस ठाण्याच्या माध्यमातून या ठिकाणी अशा प्रकारे डिजिटल बॅनर या ठिकाणी लावलेला आहे. पर्स, पाकिट चोर व मोबाईल चोरापासून सावधान अशा आशयाचं फ्लेक्स या ठिकाणी लावलेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी सय्यद साहेब आहेत, जाणून घेऊया. सर, काय सांगणार आहेत, आज या ठिकाणी आपण अशा प्रकारे बॅनर लावलेला आहे, काय उद्देश आहे?
Ashti पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री PI Khetmal sir यांच्या मार्गदर्शनाखाली प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, प्रतिबंधक कारवाई म्हणून आम्ही हे जे रेकॉर्डवरचे सराईत गुन्हेगार आहेत त्यांचे फोटो काढून जे बाजारतळ, बस स्टँड, बँक अशा गर्दीच्या ठिकाणी येऊन चोरी करतात ह्यांची ओळख पटावी आणि ह्यांच्यापासून सावध राहावं, जेणेकरून घडणारा गुन्हा किंवा होणारा एखाद्याचा अपव्यय टाळण्यासाठी आम्ही हे सावधानसाठी PI सरांच्या मार्गदर्शनाखाली अशा आशयाचे बोर्ड लावलेत, जेणेकरून होणारी चोरी किंवा गुन्हा घडणार नाही आणि एक चांगली प्रतिबंधक कारवाई साहेबाच्या मार्गदर्शनाखाली Ashti police station, Kada police station अंतर्गत होईल.
या ठिकाणी मला वाटतंय सरासरी 40च्या आसपास आरोपी आहेत. यामधील काही आरोपी अटक आहेत का?
हे रेकॉर्डवरचेच आरोपी आहेत. आता सध्या ह्यातले कोण अटक आहेत काय ह्याची कल्पना नाही आहे, पण हे वारंवार गुन्हा करणारे लोक आहेत, सराईत गुन्हेगार आहेत आणि हे बऱ्याच वेळेस अशा चोरीच्या, पिक पॉकेटिंगच्या, मोबाईल चोरीच्या गुन्ह्यात अटक झालेले आरोपी आहेत.
सर, आपण काय सांगणार?
सध्या कडा पोलीस दूरक्षेत्र हद्दीमध्ये दर रविवारी या ठिकाणी कडा बाजार तर ते बाजार भरत असतो आणि कडा हद्दीच्या पंचक्रोशीमधील बरेच शेतकरी म्हणा किंवा इतर बाजार करणारे या ठिकाणी येत असतात. त्यामुळे त्यांच्यासोबत ते आपल्या वरच्या खिशामध्ये मोबाईल ठेवतात. तर त्यांनी आपल्या वरच्या खिशामध्ये मोबाईल न ठेवता खालच्या खिशामध्ये मोबाईल ठेवा, जेणेकरून जे फ्लेक्सवर लावलेले आरोपींचे फोटो आहेत तर ते आरोपीच या ठिकाणी मोबाईल चोरी करण्याची किंवा पर्स चोरी करण्याची शक्यता असते. तर ते फोटो बघून जर त्यातला कोणी आढळून आलाच तर तात्काळ शेतकऱ्यांनी म्हणा किंवा बाजारकर्ते म्हणा यांनी दूरक्षेत्र कडा येथे माहिती कळवावी. त्या संदर्भात हा फ्लेक्स लावलेला आहे. तसेच कडा बस स्टँड हे खूप मोठं बस स्टँड सध्या आहे आपल्या हद्दीमध्ये. तर त्या ठिकाणी काही महिला आणि काही पुरुष हे सुद्धा पर्स चोरी म्हणा किंवा पाकिट चोरी म्हणा या ठिकाणी करतात. तर त्या अशा घटनांना आळा घालण्यासाठी हा उपक्रम Ashti पोलीस स्टेशन अंतर्गत राबवण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी कड्याचे उपसरपंच बाळासाहेब कर्डिले आहेत, काय सांगणार आहेत? सध्या या ठिकाणी अत्यंत चांगला उपक्रम हा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि यामध्ये जे जे आरोपी आहेत ते बऱ्याचशे नागरिकांनी या ठिकाणी त्यांची ओळख पटलेली आहे. काय वाटतं तुम्हाला, नागरिकांनी कशा पद्धतीने सावधान बाळगलं पाहिजे?
सर्वप्रथम मी पोलीस चौकीचे प्रथमतः मी कडा ग्रामपंचायत उपसरपंच या नात्याने त्यांनी हा चांगला, अत्यंत चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी Ashti तालुक्यात सर्वात मोठा बाजार या ठिकाणी कड्यामध्ये भरतो. या ठिकाणी 20 गावचे लोक या ठिकाणी बाजाराला येतात, परंतु आज हमेशा छोट्या मोठ्या चोऱ्या, मोबाईल चोर, कोणाचे मंगळसूत्र चोर, महिलांच्या चोरी होतात. परंतु आज या पोलीस स्टेशननी हे जे हा बोर्ड लावला आहे, यांचे जे फोटो आहेत, हे फोटो पाहून निदान कमीत कमी ज्यांनी हे फोटो पाहतील बाजारामध्ये, त्यांना तशाच संदर्भातला व्यक्ती दिसला तर आम्ही सुद्धा ग्रामपंचायत मार्फत त्यांना सांगणार आहेत की बाबा तुम्ही असा दिसला की तुम्ही आम्हाला कल्पना द्या, की जेणेकरून ह्या उपक्रमामुळं की याच्यानंतर जे होणाऱ्या चोऱ्या आहेत हा प्रकार थोडासा कमी होईल. आणि पुनश्च एकदा मी पोलीस स्टेशनला धन्यवाद देतो आणि हा खूप अत्यंत चांगला उपक्रम आहे. आणि या ठिकाणी मी पाहतो हमेशा नाईट ड्युटी असू द्या, रात्रभर पोलीस एवढं चांगल्या प्रकारचं काम करतायत. त्याचंच उदाहरण म्हणजे आज यांनी लागलेला फ्लेक्स आहे, त्यामुळं मी त्यांना परत धन्यवाद देतो.
आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की Ashti तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चोरीचे प्रमाण वारंवार दिवसेंदिवस घडत आहेत आणि बाजारामध्ये याचं प्रमाण जास्त आहे. आणि त्याच अनुषंगाने Ashti police स्टेशनचा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी चांगला राबवण्यात आलेला आहे. Ashti कड्याचे पोलीस कॉन्स्टेबल दीपक भोजे व सय्यद साहेब यांनी हा उपक्रम चांगल्या पद्धतीने PI Khetmale साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेला आहे. आणि निश्चितच या ठिकाणी आपण पाहू शकता की हे जे फ्लेक्स बॅनरवर जे जे फोटो आहेत त्यांना ते दिसतील त्याच ठिकाणी नागरिकांनी, महिलांनी त्वरित पोलीस स्टेशनला संपर्क साधावा, जेणेकरून पुढचा अनर्थ, पुढचा धोका टळल, अशीच माहिती या ठिकाणी पोलीस सय्यद साहेब त्याचबरोबर दीपक भोजे यांनी तेजवार्ताशी बोलताना दिलेली आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Tejwarta News, कडा Ashti.